विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. dnyanvandana educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे 3 जून आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे, त्यामुळे व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. ज्या गोष्टी इम्पॉर्टंट वाटतील त्या लगेचच नोटबुकमध्ये नोट डाऊन करून घ्या आणि व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला एक होमवर्क देणार आहे, त्या प्रश्नाचं उत्तर देखील आपण खाली कमेंट करायचं आहे. तर काल जो प्रश्न विचारला होता त्याचं उत्तर बघूयात. प्रश्न होता, दरवर्षी जागतिक तंबाखू विरोधी दिन कधी साजरा करण्यात येतो? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे 31 मे रोजी हा दिवस साजरा करण्यात येतो. तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न आहे, भारत सरकारने सुरू केलेल्या NSCX पोर्टलचा उद्देश काय आहे? ऑप्शन तुम्ही व्हिडिओ पॉज करून ऑप्शन वाचू शकता आणि स्वतः ट्राय करू शकता. तर हे जे पोर्टल सुरू केलं आहे ना, याचा उद्देश आहे आरोग्य विम्याच्या दाव्यांवर जलद प्रक्रिया करणे. तर अधिकची माहिती बघूयात. आरोग्य विमा दाव्यांच्या निकालात होणारा विलंब कमी करण्यासाठी सरकार एक राष्ट्रीय पोर्टल सुरू करणार आहे. राष्ट्रीय आरोग्य दावा विनिमय हा एक डिजिटल आरोग्य दाव्यांसाठीचा मंच आहे, जो आरोग्य विमा दाव्यांची जलद प्रक्रिया सुनिश्चित करण्यासाठी राष्ट्रीय आरोग्य प्राधिकरणाने विकसित केला आहे. जर आपण हेल्थ इन्शुरन्स घेतला असेल तर आपल्याला माहीत असेल की जेव्हा क्लेम सेटलमेंट करायचं असतं त्यावेळेस खूप उशीर लावतात, बरोबर, प्रायव्हेट कंपन्या. यासाठी सरकार काय करतं की एक प्लॅटफॉर्म तयार करते आणि या प्लॅटफॉर्मवर विद्यार्थी मित्रांनो एक राष्ट्रीय पोर्टल असेल, त्याद्वारे आपण ज्या आपल्या समस्या आहेत त्या ठिकाणी आपण मांडू शकता आणि जो विलंब लागणार आहे तो कमी करण्यासाठी हा हेल्प करेल. तर हा एक चांगल्या पद्धतीचा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात येत आहे. तर लक्षात घ्या, आयुष्यमान भारत डिजिटल अभियानाचा एक भाग म्हणून दावेविषयी विनिमय विकसित करण्यात आले आहेत. आता तुम्हाला माहीत असेल की हे जे संस्था आहे IRDAI ही विमा उद्योगांना परवाने देणारी एक वैधानिक संस्था आहे. याची जी स्थापना आहे ती 1999मध्ये झाली आणि याचं जे मुख्यालय आहे ते आहे हैदराबाद या ठिकाणी. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 2, मे 2024मध्ये मेकॉन लिमिटेड आणि सेलने आयोजित केलेल्या पोलाद विषयक आंतरराष्ट्रीय परिषदेचे यजमान शहर कोणते आहे? तर याचं योग्य उत्तर आहे रांची हे शहर असणार आहे. अधिकची माहिती बघून घेऊ. तर लक्षात घ्या, 30 व 31 मे रोजी रांची येथील मेकॉन लिमिटेड आणि सेल यांच्या संयुक्त विद्यमानाने कॅपिटल गुड्सवर लक्ष केंद्रित करून पोलादविषयक 2 दिवसीय आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन करण्यात आले. भारताच्या पोलाद उद्योगात भागीदारी आणि नाविन्यपूर्णता आणि वेळेवर अंमलबजावणी करणे हे या परिषदेचे उद्दिष्ट आहे. भारत 125.32 मेट्रिक टन कच्चे पोलाद आणि 121.29 दशलक्ष टन पोलाद उत्पादनासह जागतिक स्तरावर कच्च्या पोलादाचा दुसरा सर्वात मोठा उत्पादक म्हणून उदयास आला आणि या यादीमध्ये पहिल्या क्रमांकावर चीन आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक 3, जागतिक प्राणीविषयक आरोग्य संघटनेच्या महासंचालकपदी कोणाची निवड झाली? तर राईट आन्सर आहे डॉक्टर इमॅन्युअल सोबेरन.
तर लक्षात घ्या, जागतिक प्राणीविषयक आरोग्य संघटनेने आपल्या 91व्या सर्वसाधारण अधिवेशनात आपले नवे महासंचालक म्हणून डॉक्टर इमॅन्युअल सॅबेरॉन यांची 5 वर्षांच्या कार्यकाळासाठी म्हणजेच 2024 ते 29साठी निवड केली आहे. त्या 8व्या महासंचालिका ठरल्या आहे. आता या संघटनेविषयी माहिती घेऊयात. मुख्यालय आहे पॅरिस, फ्रान्स या ठिकाणी. स्थापना झाली आहे 1924मध्ये. संस्थापक आहेत इमॅन्युअल लँक्लेशे आणि भाषा कोणत्या यूज केल्या जातात? तर फ्रेंच, इंग्रजी आणि स्पॅनिश. पुढील क्वेश्चन बघायचा आहे, त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, अजून जर व्हिडिओला लाईक केलं नसेल तर विद्यार्थी मित्रांनो व्हिडिओला लाईक करा, कारण की तुमच्या एका लाईकने आम्हाला इन्स्पिरेशन भेटतं की असंच नवीन नवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 4, मे 2024मध्ये नरेंद्र मोदी यांनी विवेकानंद शिला स्मारक येथे ध्यानधारणा सुरू केली, तर ते कोठे स्थित आहे? तर हे स्थित आहे कन्याकुमारी या ठिकाणी. अधिकची माहिती बघा, 30 मे रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कन्याकुमारी जिल्ह्यातील समुद्रकिनारी असलेल्या श्री भगवती अम्मान मंदिरात विशेष प्रार्थना केल्यानंतर विवेकानंद शिला स्मारक येथे 45 तासांच्या ध्यानाला सुरुवात केली आहे. तर आता हे जे विवेकानंद शिला स्मारक आहे त्याविषयी अधिकची माहिती बघूयात. हे स्मारक तामिळनाडूच्या कन्याकुमारी येथील वाव थुराईच्या किनारपट्टीपासून सुमारे 500 मीटर अंतरावर 2 शिलाभूमीवर स्थित आहे. बंगालचा उपसागर, हिंदी महासागर आणि अरबी समुद्र जेथे मिळतात तेथे लक्षद्वीप समुद्राने या शिला वेढलेल्या आहेत. 1892 साली स्वामी विवेकानंदांनी कन्याकुमारीला भेट दिली आणि जागतिक धर्मसंसदेसाठी शिकागोला जाण्यापूर्वी 3 दिवस एका शिलेवर ध्यान केले होते. विवेकानंदांच्या जन्मशताब्दीच्या स्मरणार्थ 1963मध्ये या शिलाचे औपचारिक नाव विवेकानंद शिला असे ठेवण्यात आले होते. शिलांवर ज्ञानप्राप्ती करणारे स्वामी विवेकानंद यांच्या सन्मानार्थ 1970मध्ये हे स्मारक बांधण्यात आले होते. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात. क्वेश्चन क्रमांक 5, कोणत्या देशाने जगातील पहिला लाकडी उपग्रह विकसित केला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे जपान. अधिकची माहिती, लिग्नोसॅट. जपानने अंतराळातील बलब्यांविरुद्ध लढण्यासाठी जागतिक पहिला लाकडी उपग्रह प्रक्षेपित केला आहे. जपानी संशोधकांनी सप्टेंबर 2024मध्ये केनेडी अवकाश केंद्रामधून स्पेसएक्स रॉकेटद्वारे मॅग्नोलिया लाकडापासून तयार केलेला लिग्नोसॅट हा 10 सेंटीमीटरचा छोटासा लाकडी उपग्रह प्रक्षेपित केला आहे. हा उपग्रह क्योटो विद्यापीठ आणि लॉगिंग कंपनी सुमितोमो फॉरेस्ट्री यांच्यातील एक संयुक्त प्रयत्न आहे, ज्याची बांधणी एप्रिल 2020मध्ये सुरू झाली होती. चेरी बर्च आणि मॅग्नोलिया लाकडी चिप्सवर स्पेस एक्सपोजर चाचणी घेतल्यानंतर मॅग्नोलिया लाकडाचा त्याच्या सामर्थ्य आणि कार्यक्षमतेसाठी निवड केली गेली. पारंपरिक धातूचे उपग्रह वातावरणात जळाल्यावर हानिकारक कचरा तयार करतात, ज्यामुळे कार्यरत उपग्रह आणि अंतराळयानांना धोका निर्माण होऊ शकतो. लिग्नोसॅटसारखे लाकडी उपग्रह अधिक शाश्वत उपाय देऊ शकतात, यामुळे जपानने याची निर्मिती केली आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 6, मे 2024मध्ये RBIने UKमधून किती टन सोने भारतात स्थलांतरित केले आहे? तर हे आहेत एकूण 100 टन सोने. तर लक्षात घ्या, भारतीय रिझर्व्ह बँकेने ब्रिटनमधून 100 टन सोने देशातील तिजोरीत स्थलांतरित केले. 1991 नंतर देशात ठेवलेल्या साठ्यांमध्ये मौल्यवान धातू जोडण्याची ही पहिलीच वेळ आहे. RBIच्या निम्म्याहून अधिक सुवर्ण साठा परदेशातील बँक ऑफ इंग्लंड आणि बँक ऑफ इंटरनॅशनल सेटलमेंटच्या सुरक्षित कोठडीत असून त्यातील सुमारे एक तृतीयांश देशांतर्गत संग्रहित आहे. या निर्णयामुळे RBIला बँक ऑफ इंग्लंडला दिला जाणारा संचय खर्च वाचवण्यात मदत होईल. RBIने जाहीर केलेल्या वार्षिक आकडेवारीनुसार 31 मार्च 2024नुसार मध्यवर्ती बँकेकडे 822.10 टन इतका परकीय चलनसाठा होता, जो मागील वर्षी याच कालावधीत 794.63 टन इतका होता. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 7, बिमरेन म्हणजेच BIMSTEC India Marine Research Network उपक्रमासाठीच्या अनुदानाची एकूण रक्कम किती आहे? तर ही एकूण रक्कम आहे 1 दशलक्ष रुपये. तर अधिकची माहिती बघूयात. भारत सरकारने बिमस्टेक देशांमधील PhD विद्यार्थ्यांना भारतात डॉक्टरेट संशोधन करता यावे याकरिता बिमरेन सुरू केले आहे. बिमस्टेक देशातील PhD विद्यार्थ्यांना भारतात डॉक्टरेट संशोधन करण्यास सक्षम करणे आणि बिमस्टेक देशांतील शास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ यांच्यातील सहयोग संशोधनाची सोय करणे हे बिमरेनचे उद्दिष्ट आहे. बिमरेन सिलेक्ट साईट डॉक्टरेट फेलोशिप्स, जी बिमस्टेक सदस्य देशांमधील डॉक्टरेट उमेदवारांना 1 दशलक्ष रुपयांपर्यंतचे संशोधन अनुदान आणि 6 ते 12 महिन्यांसाठी भारतीय संशोधन प्रयोगशाळांमध्ये अभ्यास करण्याची संधी प्रदान करते. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 8, कोणत्या संस्थेने भारताचा पहिला इलेक्ट्रिक वाहन निर्देशांक सुरू केला आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे राष्ट्रीय रोखे बाजार. अधिकची माहिती, राष्ट्रीय रोखे बाजाराची उपकंपनी NSE indices लिमिटेडने निफ्टी EV आणि न्यू एज ऑटोमोटिव्ह निर्देशांक नामक भारताचा पहिला इलेक्ट्रिक वाहन निर्देशांक सुरू केला आहे. हे EV परिसंस्थेचा भाग असलेल्या किंवा EV, hybrid आणि हायड्रोजन इंधन वाहने यांसारख्या नवीन युगातील ऑटोमोटिव्ह वाहनांच्या विकासात सहभागी असलेल्या कंपन्यांचा कामगिरीचा मागोवा घेते. व्यापक निफ्टी 500 निर्देशांकाचा भाग असलेले आणि पात्रतेचे निकष पूर्ण करणारे समभाग निर्देशकांचा समाविष्ट केले जातात. निर्देशकांची मूळ तारीख 2 एप्रिल 2018 आहे, ज्याचे मूळ मूल्य 1000 इतके आहे. निर्देशकांची सहामाही पुनर्रचना केली जाईल आणि तिमाही आधारावर पुनर्संतुलित केली जाईल. हे मालमत्ता व्यवस्थापकांसाठी एक बेंचमार्क म्हणून कार्य करेल, ज्यात ETF, index fund आणि संरचित उत्पादने यांसारख्या निष्क्रिय निधीद्वारे ट्रॅक करणे अपेक्षित आहे.
त्यानंतर क्वेश्चन क्रमांक 9, मे 2024नुसार जगातील शीर्ष 10 व्यस्त विमानतळांमध्ये दिल्लीचे विमानतळ कितव्या स्थानावर आहे? तर दिल्लीचं हे जे विमानतळ आहे ते 10व्या क्रमांकावर आहे. तर अधिकची माहिती, आंतरराष्ट्रीय विमानतळ परिषदेच्या नव्या क्रमवारीनुसार दिल्लीतील इंदिरा गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळाचा जगातील शीर्ष 10 सर्वात व्यस्त विमानतळांमध्ये समावेश करण्यात आला आहे. 2023मध्ये 72.2 दशलक्ष प्रवाशांना सेवा देत IGI विमानतळ या यादीत 10व्या क्रमांकावर होते. दरम्यान अटलांटाच्या हार्ट्सफील्ड जॅक्सन आंतरराष्ट्रीय विमानतळाने 2023मध्ये जगातील सर्वात व्यस्त प्रवासी केंद्र म्हणून आपला मुकुट कायम राखला आहे. दुबई आंतरराष्ट्रीय विमानतळ 87 दशलक्ष प्रवाशांसह दुसऱ्या क्रमांकावर आहे. संयुक्त अरब अमिरातीमधील या भव्य केंद्राने 2023मध्ये बहुतेक आंतरराष्ट्रीय प्रवाशांसाठी सर्वोच्च स्थान देखील मिळवले आहे. डॅलस फोर्ट वर्थ आंतरराष्ट्रीय विमानतळ 81.75 दशलक्ष प्रवाशांसह या यादीत तिसऱ्या स्थानावर आहे. DFWच्या स्वतःचा झिप कोड आहे जो 26 चौरस मैलांवर पसरलेला आहे, ज्यात 5 टर्मिनल्स आणि 2030पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करणे समाविष्ट आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 10, कोणता देश तालिबानला दहशतवादी यादीतून हटवणार आहे? तर रशिया हा देश तालिबानला आपल्या यादीतून हटवणार आहे. अलीकडील UNO तर्फे मरणोत्तर डॅग हमरस्कॉल्ड 2024 पदक कोणाला प्रदान करण्यात आले? तर राईट आन्सर आहे धनंजय कुमार सिंग यांना प्रदान करण्यात आलं. नेक्स्ट, रेड फ्लॅग हा युद्ध सराव नुकताच भारत आणि कोणत्या देशात आयोजित करण्यात आला? तर राईट आन्सर आहे अमेरिका देशासोबत करण्यात आला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक 13, सोनी इंडियाचे नवीन चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? आन्सर आहे गौरव बॅनर्जी. नेक्स्ट, अलीकडेच कोण पुन्हा जगातील सर्वात श्रीमंत व्यक्ती बनले आहे? तर आन्सर आहे Elon Musk. Next, internet movie डेटाबेसने प्रसिद्ध केलेल्या जगभरातील सर्वाधिक पाहिल्या गेलेल्या 100 भारतीय कलाकारांच्या यादीत कोण प्रथम स्थानावर आहे? तर राईट आन्सर आहे दीपिका पादुकोण. तर या पद्धतीने आपण एकूण 15 प्रश्न बघितले. तुमच्यासाठी होमवर्क आहे, जागतिक दूध दिन कधी साजरा केला जातो? तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करायचं आहे. चुकलं तरी हरकत नाही, परंतु प्रयत्न करणं गरजेचं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट करा. तसेच आपल्याला चालू घडामोडी PDF file जर पाहिजे असेल तर आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करू शकतात. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. तसेच डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जो आपलं टेलिग्राम चॅनल आहे current affairs marathi, त्याला देखील जॉईन करा, ज्यावर आपण डेली चालू घडामोडींचा सराव करत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी थांबत आहोत. Thank you.